पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पनाश झिरो बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महानगरपालिकेकडून पिंपरी चिंचवड शहरातील बऱ्याच सोसायट्यांमधील मालमत्ता कर थकीत सदस्यांचे अंतर्गत नळ कनेक्शन तोडण्याबाबत माननीय न्यायालयाच्या आदेशाचा हवाला देऊन सर्व जबाबदारी सोसायट्यांच्या मॅनेजमेंट कमिटीवर प्रशासनाने टाकलेली आहे. परंतु आम्ही कोणत्याही न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करत नाही. आमच्या आकलनाप्रमाणे पाणी हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे आणि नागरिकांच्या कोणत्याही मूलभूत अधिकारावर गदा आणणे हे नागरिकांना घटनेने दिलेल्या मूलभूत अधिकाराच्या विरोधात आहे, असं आम्हाला वाटतं, अशी भूमिका संजीवन सांगळे यांनी जाहीर केली आहे. सोसायटी समितीनं तीन दिवसाचा अवधी दिला असला तरी पिंपरी चिंचवड शहरातील कोणत्याही गृहनिर्माण संस्थेतील कोणतीही मॅनेजमेंट कमिटी त्यांच्या सोसायटीमधील कोणत्याही मालमत्ता कर थकबाकीदारांचे नळ कनेक्शन स्वतः कट करणार नाही किंवा प्रशासनास अशी नळ जोडणी कट करताना विरोधही करणार नाही, असे संजीवन सांगळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्रशासनास कळवलं आहे. महानगरपालिकेच्या यंत्रणेकडूनच सोसायटीमध्ये मिळकत कर थकबाकीदार सदस्यांचे नळ कनेक्शन आपण महानगरपालिकेच्या खर्चाचे कट करावेत आणि त्यानंतर सदर सभासदांनी त्यांचा संपूर्ण मालमत्ता कर भरल्यानंतर त्यांचे नळ कनेक्शन महानगरपालिकेच्या खर्चानेच पूर्ववत करून देण्यात यावे. या सर्व गोष्टी आपल्या महानगरपालिकेकडून पालन केल्या जाणार असतील तर आणि तरच आमच्या फेडरेशनकडून आपल्या पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटीमधील थकबाकीदारांचे नळ कनेक्शन कट करण्यासाठी सहकार्य केले जाईल याची नोंद घ्यावी. एक वर्षापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने आडमुठेपणाने बेकायदेशीररित्या सोसायटीमधील काही सभासदांच्या मालमत्ता कर थकबाकीमुळे पूर्ण सोसायटीचे नळ कनेक्शन कट करण्याची मोहीम राबवली होती. तशा प्रकारची चुकीची बेकायदेशीर कोणतीही कृती किंवा मोहीम आपल्या महानगरपालिकेकडून राबवण्यात येऊ नये, अन्यथा याबाबत तीव्र स्वरूपाचा आक्षेप आणि आंदोलन आमच्या फेडरेशन मार्फत करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी अशी विनंती यावेळी संजीवन सांगळे, अध्यक्ष, Chikhli Moshi Pimpri Chinchwad housing society federation यांनी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.